हे बघा, ह्यो आता पडलो, बघू शकता. अरे पडलो बघा, असे माय बसले आहेत. तर नमस्कार भावानू, तुमच्या सर्वांच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलवर परत एकदा स्वागत आहे. तर भावानू बघू शकतास, आज आम्ही गेलेलो मंचात हा. जरा आम्ही लेट इलोय, पोर वगैरे सगळे पुढे गेलेले आहेत, तुम्हाला दाखवतोय. तर हे बघा भावानू, आता आम्ही इलेले आहो वरती धबधब्यावर, पोर गेलेले आहेत, मी थोडा मागणं इलोय. बघू शकतास आपण मंचात इलेले आहो. तुमका पण जर येऊचा असत तर येऊ शकतास. जाऊया आपण पण वरती. जो बघा हे रडता, हे बघा हे पोर फोटो वगैरे काढू लागले आहेत. हे बघा हे सगळे आपले एवढे सगळे पोर आहेत इलेले, अर्धे पोर ते बघा तिकडे गेले आहेत. बघू शकतास केवढं मोठा धबधबा होतो. आज सगळे पोर टेम्पो करून इलेले आहेत, त्याच्यामुळे जास्त आहेत. स्कूटरी असते तर एवढे पोर नसतात. हे बघा सगळे पोर गेलेले आहेत आमच्या वरती. आणि या इकडे खाली पाणी जाता, आपण तिकडे खाली पण तेवढ जाणार आहोत. तर चला मग भावांनो, तुमका दाखवतोय आमचे पोर गेलेले आहेत ते. हे बघा आधी सगळे थंडलेले आहेत वाटतं. बघू शकतात पाणी किती उंचावरनं पडतात आता. हे बघा ह्यो आता पडलो असतो. अरे जावा भावांनो, पाणी थोडं कमी आहे आज, नाहीतर प्रत्येक वेळी जास्त असता. तर भावांनो हे बघा पोर कसे मजा करतात ते, बघू शकतात किती पोर इले आहेत ते आज.
तर भावांनो बघू शकता, हे बघा इकडे पोर आहेत. हो बघा बाबल. हे बघा भावानू, आता हे सगळे पोर खाली चालले आहेत. ते का हे बघा, हे पडलो मोंडो, म्हणजे खाली थोडी पेवक जागा, तिकडे तर पेवक चालले आहेत. बघू शकतात भावानू, ही बघा धबधब्याच्या आतमध्ये ना अशी बसोक जागा. इकडे हे बघा असे माय हे बसले आहेत, म्हणजे ते पाणी वरनं पडत नाही. आता या जा पाणी वरनं पडता ना त्या पाणी लई जोरात बसता. हे बघा आता पोरांचा फोटोशूट चालू झालेला, बघू शकता. अरे पडलो भानू, पडलो मंदार. शकता भावानू, बारको बाबू आहे पेवत होतो. बघा कशी एकटोच मजा करता तो. पेवक शिकता वाटता. तर चला माका वाटतं पोर आता खाली चालले आहेत, आपण पण जाऊया. हे बघा आता आम्ही धबधब्यावर ना खाली गेलेले आहोत. हा बघा, हा असा कपडे वगैरे चेंज करू सगळा प्रॉपर आपल्याकडे. या बघा इकडे समोर खाली पोहो का.
अरे हा होय, जरा देवळा बिवळातले फोटो टाकला ना.
हे बघा हय पोर खाली गेलेले आहेत पेव का. हे बघा पेवक सुरुवात पण केला नाही हा, बघू शकता.
तर बघू शकतास मित्रांनो, प्रॉपर असा बांधलेला सर्व इकडे मंचाचा, कारण जास्त पाणी असलं ना की इकडे घेत नाही धबधब्यावर. इकडे खाली पार्किंग हा. हे बघा इकडे मजा करतात आमचे पोरत. चला मग तुमका खाली जाऊन दाखवतोय. शकता जाऊन पोर आमच्या आता खेळोक ला खेळोक लागले आहेत. बघा पोर तर उडिया मारतात. जा गोट्या तू मार जा, तुझी व्हिडिओ करते जा. उडिया मारतात वरणात. ए बाबल मार, उडी मारला. ए बाबल उडी मार. रो बघा बाबल उडी मारता आता. बाबा बाबा झालेला सगळ्या पोरांचा पेवन. हे बघा सगळ्यात जमतं. अजून पोर मागे आहेत, इले की मग आपण जाऊया. ह्यो बघा भावांनो, ह्या आम्ही टेम्पो नेला होता. चला हे बसून घ्यावा. ए बाबल चल लवकर. मनसा गाडी. ह्यो बघा बुलेट राजा येता, बुलेट राजा. चल ए बसा बाबल लवकर. हालणार जावा ते का वरणा गरम पडात. चायनीज संध्याकाळी खावा. भावांनो आता सगळं आमचं झालेला मजा वगैरे करून, तर आता आम्ही घरी चाललो. तर व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.